ते बरोबर सापडतात.
बरोबर.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा. पांडुरंग विचार करतो ना, अरे हे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
खरे रे.
हा, मी तिथे फोर्स केला का तुम्हाला?
नाही.
नाही, उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
हा.
कायच करावं बापा.
हा?
हा. किती होते त्या पोतीचे?
मग तुमचीच लागली तिथे घेत तुला. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं मंठा तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
हा, मंठ्याकडे येत आहे.
2 वर्ष वाढली.
90?
हो नाही, 3 वर्ष.
आणि 2 वर्ष.
93 वर्षाचे आहेत.
हो, फक्त दात नाही मला तर दिसते, मला दिसत नाही ती.
त्या फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आणि हे
मग कमी वय असं बापा द्यायच्या.
ती कमी असेल.
70.
70 हो,
70-80.
80 नाही झाली ती, मुला खाण्याने झाली, खाण्याने झाली.
हा, पोरगा
<laughs>
ते हो जरासं काय झालं की ताण द्यायचा, कोणी काही खाल्लं आणि वाईट गोष्ट कोणी खाल्लं खाणार नाही तिथं.
मेलं भाऊ, चांगलं होतं ते मेलं, गांड राहिलं.
हा,
ते खाल्लं की मग ते 8 दिवस पाणीच नाही ते.
8 दिवस पाणी नाही पित.
नाही ते खातच नाही, भाकर खात नाही. मग का ना खराब होतं माणूस.
माळकरी.
हा,
तुळशीची माळ आहे बाबा अंगा. ते फोटो काढून चट घे बाबा, मा पदर पाड्याला चट पाड्याला आणि फोटो काढ.
हा, मग पदर घ्या.
आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढा म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
हे गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
नाही, मंदिरात मैले मोठे पैसे गेले भाऊ.
कशामुळं?
20 आणि 3,000 गेले.
आता तुमच्या पोटातलं काय माहिती.
23.
ही बाई म्हणते ती पाठ घाशी, ती पाठ घाशी, ती तिनं चांगलीच बाई पाठ घासली, पाठ घासली.
मी आता मी मागायचा तो पैसे मागतो. आता ते या करू लागली बाथरूमात, मी तुला पाकिट ठेवली त्या बाईने.
मग लेकरू संडासात गेलं, तिनं 200 200 त्या 200 200च्या नोटा घेतला आणि 100 त्या 200
बायाच्या संडासमध्ये माणूस सोडून चालले, बायानेच आणल्या.
हा, बाहेर आणले.
आणि 10,000 आम्ही पोत सोडायला घेतले ना, दिले ना
बायाचे म्हणजे बायाचं संडास, आणि त्या संडास पाणी गरम भेटते तिथं. मग या आंघोळ करू लागले.
10 10च्या घेतला ना. ते पाकिट घे आता, पैसे
तुम्ही तिथं राहताय का?
हो, गजानन मंदिरापुढं.
असं ना हे पोरच घेऊन जाईन.
मग ते बायाचं काम नाही झालं, पाकिटच मुलं उचलली
हा पाकिट ठेवून जा. ती आता आली आली म्हणा काय
जाऊ दे, काय करताय आता?
आणि मागितलेले पैसे मागितलेले.
त्या पावल्या मग मावशी मी मी पण जाऊ ती
हम्म.
आता दुकानं मागत आलो ना मी.
चटकन ना काढी आडी अंगाला
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
हो हो,
<laughs>
आणि तिला
दिला दिले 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 दिले.
ती आली, दिले ना.
कसं मारा म्हणून चट माहिती गड्याला कसं मारा म्हणून मला माहिती, बाईला कसं मारायचं ते
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देता का?
हो हो हो
माहिती.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
हो. पावती ही काय थोडी
काय काय जायचं?
ही हो, ही माळ घेतली आता हिला.
अच्छा, ही माळा घेतली का? बर, आणि ही वाटी?
हो,
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना
हो.
हा?
आमच्या तिकडे माझे पैसेच नाही.
नाही, आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले?
इतकेच आणले तर आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो.
हं.
1120 रुपये.
हं.
बर.
काय पुन्हा आहेत ना दिना, मग तेच बरोबर.
पुन्हा आहे ना? आणले पैसे.
पैसे हा.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं.
हं.
हा.
हे काय हे बाई, हे बाई.
अरे बाप, सगळं
हे
अरे काय काय पाडायला तो.
सगळं शेंगा पडल्या की.
अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हा. हा.
ते हजार.
हजार.
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10 10 20 20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला.
हं. हं. हं.
नग.
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हं. हं. हं.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही काय.
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा, तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई, अवघड केले.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही, पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या.
घ्या 1000 रुपये द्या.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही.
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे. 500 नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही, तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता 500ची नोट द्यायली ती घेईना.
मला मत नाही ना रे, बरोबर भाई, तू मला काही काढू नको भाई.
काय फोटो काढायचे? फोटोच काढणं तर मग पांगीशील रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही.
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक.
मोठं पोरग मेलं भाऊ, म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताड पियाना.
मारलं. स्वतः स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर, नाही तर मला गरज नाही कशाची.
हे बघ,
घरी 5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता.
भारी होता.
तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता. तुम्ही म्हणल्याचे मावा चहा पीत, ते मला लागतं मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर.
आणि हे जे आहे ते निघलंय मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही, दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला.
हा.
आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला. पाहतो मी काय म्हणतो.
चालेल, हे पॅक करून द्या त्यांना. आजी, तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे. तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे जरा तुमचं.
का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
एक. हे धरा तुमचे. हे मोठ्या नोटा धरा.
उपकार, उपकार.
आजी, या नोटा, मोठ्या नोटा धरा.
हे ठेवून द्या तुमचे मोठाले.
दोन आणि एक तीन आणि एक चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक, 10.
भाऊ, आपलं चहा सांग.
काय ते मला एवढं मोठं मुश्किल कुठे आता?
हे तुमचे 20 घेतले.
बर, बर, हो.
ठेवू का?
हो, ठेवा, ठेवा.
लय चांगलं होतं.
काय चांगलं होईल?
लय चांगलं.
कोणाचं?
तुमचं.
बर. बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळावं लागतं.
काय समजत? तुमचं उठू दे मला, जाऊ दे आता.
हे 1000 तुमचे बाबा.
बर.
हे तुमचे 300.
आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही?
हा, हा.
मग.
करते का पण सांगा ना.
हा. जेवण खावण मस्त पद्धतशीर आमचं.
अहो, प्रेम करते का?
हो, हो.
अहो, जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा.
बाबा. वाटण लय पाहिलं बरं यार. काढता येतं पण.
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो, लय.
हे वापरताना
हो, हो, चांगलं फुलाचे बा मी.
बरोबर आता.
ए, जयेश कुठे? वर आहे ना?
पण आजीला जीव लावा बरं. हा?
आता जीवच लागून लागतो ना.
मी पाहिलं काठीने अशी टोचत होते तुम्ही तिला.
ते होतं ते वरच्याच.
हा. नियोजन होतं.
हा.
वरच्याच.
वरच्या.
इथंच येऊन.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून ते.